मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Ashoknagar, Shramiknagar, Satpur colony परिसरातील सुप्रसिद्ध असलेल्या रेडीमेड गारमेंट कपड्याच्या मॉलमध्ये चोरी. अशोकनगर परिसरातील महिंद्रा मटेरियल गेट समोरील कपडा व्यावसायिकांमधील सर्वात मोठ्या मॉल असलेल्या भव्य शोरूममध्ये सात लाख रुपयांची चोरी झाली आहे. या भव्य दिव्य शोरूममध्ये रात्रीच्या सुमारास चोरटा मागच्या बाजूने येऊन त्याने मॉलच्या खिडकीतून आत प्रवेश केला व चोरी केली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या शॉपच्या संचालकांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.